नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या शिमगोत्सव विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. तर आज शिमगोत्सवाचा शेवट तिसरा म्हणजे शेवटचा दिवस आणि आज बाबूसोबत अजून एक आपली ती म्हातारी ग- गवळण असता हा, त्यामुळे आज दोन दोन.
पुन्हा पुन्हा मी
बघ काय लावलंय तो, काय रंगवलं लाटो बघ फक्त.
काय तुका लय माहिती आहे. तू उद्या ये मग समजात तुका रंग जाता काय बघ, ओरिजिनल रंग हा तो.
जायला
शाबास.
उशीर जायला, बाजारला जायला उशीर जायला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला ग वाट माझी बघतोय मुरलीवाला.
ए, बाजाराला जायला उशीर जायला, बाजाराला जायला उशीर जायला,
बघतोय मुरलीवाला
वाट माझी बघतोय मुरलीवाला, बघतोय मुरलीवाला, वाट माझी बघतोय मुरलीवाला. हा. बघलं कसा जाग्यावर तोडले का? हा हा मस्त घेतला या
नवीन ना
एकदा कामावर जायला म्हटले.
मुरलीवाला मला पटकन रिक्षावाला झाला. हा मग झालो मुरलीवालो.
अजून एक म्हणा काय होतं ना.
नाही घेतला, दोन घेतली. आता ह्या आणखी एक म्हणणार घे रे.
आडेमडे.
नाही आता एक घेणार. हा म्हणू एक बघूया म्हण. ह्या बघा म्हणता ता
रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी झाली काडीला, हात नका लावू माझ्या साडीला.
हात नका लावू माझ्या साडीला. बघलं किती म्हटली ती.
होय, मस्त मस्त.
हा
म्हातारी हिरोईन भारी हा.
अरे म मथुरेत ना डायरेक्ट मथुरेत ना आणलेली आहे.
जेवण करून ठेवा.
जेवण करता यावा तुम्ही.
हा होय होय नाही नाही होय पण ते आज नको.
नक्की यावा, नाही तर फसवशाल. खरोखर सांगा येतात. हे असं उल्लू बनव. म्हणजे आज जेवण करायचं, उद्या हे खाऊ घेतले.
लाभले रे आज प्रीतीला पंख हे लाभले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे, आज प्रीतीला पंख हे लाभले रे. झेप घेऊनी पाखरू चालले रे, झेप घेऊनी पाखरू चालले रे.
याल काहोराया एक जानी बनारही, याल काहोराया एक जानी पानविडा देते करुणी धुंद यौवनाचा, पानविडा देते करुणी धुंद यौवनाचा, हात टाकील आम्ही कात मस्त मदनाचा, हात टाकील आम्ही कात मस्त मदनाचा, मारू नका पिचकारी, मारू नका पिचकारी पंचदिशी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी. लाज वाटे भारी मजला मागू कशी, लाज वाटे भारी मजला मागू कशी, गुपित राया सांगू कशी, गुपित राया सांगू कशी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी, घ्याल का ओ राया एक शालू बनारसी.
मस्त हा, प्रश्नच ना. खयची की गाणी शोधून काढता भारी.
तर अशा प्रकारे आमका मधीच आमका एक पेरूचं झाड दिसलेला, मरणाचे पेरू लागलेले आहेत. बाळा काढता आता. हां हां आता येत.
त्याग करुणी त्याग केला शंकराने, त्याग केला शंकराने, पळून गेला घोरवनी, पळून गेला घोरवनी, भिलिनी तो फुलला घ्याव समज मनाला, घ्याव समज मनाला, बायकांचा त्याग करुणी घ्याव समज मनाला, बायकांचा त्याग करुणी. मुरली मोहन मुरलीवाला मनमोहन, मुरली मोहन मुरलीवाला, मुरली मोहन मुरलीवाला, मनमोहन मुरली.
वाला हा मुरलीवाला नंदाचा अलबेला मुरलीवाला नंदाचा अलबेला मुरलीवाला नंदाचा अलबेला.
गावला गावला.
मुरलीवाला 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 मोहन मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला नंदाचा अलबेला मुरलीवाला नंदाचा अलबेला मुरलीवाला नंदाचा अलबेला. उधळीत ये रे गुलाल सजना तुझ्या मनी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना तुझ्या मनी राधिका. चांद बिलोरी रात नकिली प्रीत माधुरी तू नेऊन जा. कुंद होऊनी रास खेळुनी पुनवेच्या रात्री मला घेऊन जा. हो रंग आला ओटी वाट पाहू किती रंग
आला ओढी वाट पाहू किती, हो रंग आला ओढी वाट पाहू किती.
तू ये ना मदन ये ना अरे ये ना कान्हा.
गुलाल सजना तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना तू श्याम मी राधिका. शाबास, जबरदस्त.
पडले कंडीच्या हिरडा.
हा. होय होय, दोन तीन काटे लागले त्या का पण तरी. हा, आता भारी हा तो कसला एक गाणं म्हणता तो बघ.
घायाळ झालो आम्ही.
तीस पस्तीस गाणी पाठ करून दिलो तो. बोल. आणि दादा सांगता नाही, एका नाही तेवढी गाणी. नाही म्हटलं. रुसू नको होई तुका मुकुंदा, रुसू नको होई तुका, विनविते तुझी तुला राधिका, विनविते तुझी तुला राधिका, विनविते तुझी तुला राधिका. मुकुंदा रुसू नको होई तुका, मुकुंदा रुसू नको होई तुका, विनविते तुझी तुला राधिका, विनविते तुझी तुला.
येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
त्यांच्यावर उभं कर ना ते एका.
जनवर्षाची आहे होळी, जनवर्षाची आहे होळी, जेवण मी करते पुरणाची पोळी, जेवण मी करते पुरणाची घातला रांधायला हो, येऊ कशी कशी मी बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांना द्यायला हवा, नाही विचारलं थोरल्या भावा, शेंदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
जबरदस्त हा रुपया. हा
आले मंदिराशी पाठवण करा काही.
त्या नावा ये तू नातो तर लक्षात ठेव, नाही तर जाशील आमच्यावर उभं. हा ह्या कोणता पोरा? हा नाही तर आमच्या वाटून ये.
मैना तुझी हौस पुरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, तुला जोडीन पुण्याला फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूर फिरवीन. अग मैना ग ए अग मैना ग अग मैना तुझी हौस पुरवीन, तुला जोडीन मुंबईला फिरवीन, पुण्याला फिरवीन, अग
तुला जोडीन. आम्ही माणसं मराठ मोळी, अशी राहणी साधी भोळी, तू वीर साल पिवळी, तुझ्या दंडात विचोळी. भारी झोकात अग झोकात तुझी वरात मिरवीन, भारी झोकात अग झोकात तुझी वरात मिरवीन, तुला जोडीन तुला जोडीन पुण्याला फिरवीन, अग तुला जोडीन कोल्हापूर फिरवीन, अग मैना.
महिना. हा जबरदस्त भाऊजी, एक नंबर केला असा सरबत. ऐकला भाऊजी? भाऊजी ओ भाऊजी, एक नंबर सरबत झालो, एक नंबर, प्रश्नच नाही.
तीन रवलकी
हम्म.
ए दत्तू तुका नको.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. होय, भारी भारी. कोणा मिळाला रे? ए हो दादा, धर. तिथं तू नक्की
गाण्यातच गुंग आधी पेपर.
तिथं पेपर होता. देवा देवा, मागा देव रे.
हो भाऊजी चला, एरवी सगळ्या लेट होता तुमका, आता तुम्हीच काय.
एका मिळालेला नाही दादा, दोन बोंबड घातल्या नाही तो बघ हरसो हरसो.
नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुल येलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, नक्षी फुल येलाची, येलाची बाई येलाची. गुंपियले राघू मोर राघू मोर जोडीला, गुंपियले राघू मोर राघू मोर जोडीला. हात नगा लावू माझ्या साडीला, हात नगा लावू माझ्या साडीला, हात नगा लावू माझ्या साडीला, हात नगा लावू माझ्या साडीला.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे बारा वाजले असतील, सात साडेबारा झाले, पण <clears throat> गरमी तर हा मरणाची मळप पण हा, त्यामुळे गरम मोप होता.
हो साडेबारा बाबा माझे मरणाचा गरम होता भरपूर, म्हणजे भर पाऊस पडत असं वाटतं.
पण आज बाबू काका असल्यामुळे जरा मजा पण तेवढीच येतात आणि मंडळी पण आज जोर केले नाही मंडळींनी.
ए परसान घ्या रे.
हो, ते आरत घेऊन नाचा कोई तुम्ही आधी म्हटलात.
ये. हो हा, होय होय.
हो, जरा लक्ष ठेवा आता.
हा, ह्याच्या पुढे लक्ष ठेवा.
हा, नाचा.
नाचा.
आता म्हणत नाही. आता काय नाही, नाचायचं असतं तिथं.
होय होय होय.
दमले दमले
हा, नाचा नाचा, तुमका समजाय जरा. हा, म्हणा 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 काहीतरी.
हम्म.
चला चला, म्हणा काय.
हम्म.
हा.
हम्म.
गोप खेळे
मोगरा गोप खेळे राधा, फुल फुल मोगरा गोप खेळे राधा, गोप खेळे राधा. नारी निघाल्या नगरच्या घागरी घेतल्या दंडभुजावर, घागरी घेतल्या दंडभुजावरी.
बघून बघून ती ती स्टेप कंटाळलो तो. हो हर्षू दाखवता.
मेलो.
हो. हे हर्षा, हे का दाखव, बदल ती.
बरोबर आहे, तुझाच बरोबर. आता दुपारी.
हं, चल दाखव पटकन. आता त्याच्या बाजूक राहू उभे. आता दाखव. कैदार कपुरी पान, कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. रंगला रंगला कात केवढा, रंगला कात केवढा, वरखाचा विडा घ्या हो मन रमणा, घ्या हो मन रमणा. कैदार कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. रंगला रंगला कैदार कैदार. बारीक सुपारी निमचिकनी घालून, बारीक सुपारी निमचिकनी घालून, जायपत्री वेलची लवंगवरी दाबून, जायपत्री वेलची लवंगवरी दाबून,
बांधले सखे या कुडीत पंच प्राण, बांधले सखे या कुडीत पंच प्राण. घ्या रंगत करी मरदुनी, घ्या रंगत करी मरदुनी, चतुर्दश गुणी सख्या सजना, सख्या सजना, सख्या सजना. कैदार कैदार कपुरी पान, कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. रंगला रंगला काच केवडा, रंगला काच केवडा, वरखाचा विडा, घ्या ओ मन रमणा, घ्या ओ मन रमणा. कैदार कैदार कैदार.
आज जरा तू इलस म्हणून मजा येईल, नाही तर सगळी एनर्जी जातात.
होय, माझा इला जवळ या बघ, आम किती फुट्टा तो बघ.
तर मंडळींनो, बाबू काका इल्यावर तुमका मजा तर येली असात, तरी पण तुम्ही नानांका मिस करत असालच. आता एकदा नानांचा एक गाणं घेऊन होऊन जाऊ दे. आता बघूया पुढे. मी बोलला दुसरं तर नाना काय माकाच पाहिजे. आणि आमचे मोरकारी पंकज भाऊजी आहेत, ते पुढे पुढे सगळ्यांका घेऊन चालले आहेत. हे बघा बाहेर पण पडले.
सख्या जल्दी जाऊ दे मला, राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला. काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावरती, पुढ्यात घ्या हो मला, राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला, राजसा जाऊया जेजुरीला.
नानांची गाणी आम्ही किती घेतले हो तरी त्याच्यात ती मजा येणार नाही नानांशिवाय, पण तरी पण घेऊची लागतात अदनामधून.
उसळीता येती मला घामणारे काना, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे काना, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे काना, येते माघारी जरा थांबना.
अरे ही ही म्हातारी गवळण गायबच झाली हा, काय दिसतच नाही हा. काय आहे खय हा?
खंडेरायाच्या लग्नाला
निघा ग हिरा तारा समध्या जाऊ बाजारा, चला निघा ग हिरा तारा समध्या जाऊ बाजारा. चल चल धावत चल.
ते बघितले रे अबीर नाही कबीर.
पेप्सी पेप्सी अरे भाई.
आम्ही घेऊया खाऊन आधी गप्र.
हा घे घे.
ते बघ गेले, ते बघ गेले.
नाही नाही, आमका तुमच्या नाही ते आमचे, तुमका नंतर. हा, तुमका ह्यांका नंतर, आमका आधी घबरो. हा हा, आम्ही घेऊन जा.
तुमका पुरणार उरणार ते.
चांगली आहे लस्सी बघ, खाऊन बघ.
मग घेऊन ठेवूया, नंतर जाताना खाऊया.
आम्ही घेणार आमच्या आमच्यावरती
झालं ना?
ए ढोलकी घे, ढोलकी घे.
माहित नाही की का पेप्सी का माझी
ही बघ. तर मित्रांनो अशा प्रकारे पेप्सी खाऊन कार्यक्रमाची सांगता झालेली आहे आणि आजच्या दिवसाची नाही, सॉरी दिवसाची बाकी आहे, अजून अर्धोच दिवस झालो. एका रेडी इरडीत आमची एवढी घरा झालेली आहेत. आज तरी कंटाळ कंटाळो इलो नाही, कारण की मंडळी जरा जोशमध्ये होती बऱ्यापैकी कालच्यापेक्षा.
दुपारची दुपारची सांगत
होय
खयचे बघ गेले काय ते बाकीचे?
चल चल.
गवळणी घेऊन जातो, पळून नेता.
पळून येते, पळून येते.
चल
प्रिय कर राज सख्या तू माझ्या मन मोना, तारा प्रिय कर राज
अरे तू तरी तुझं माका आता
म्हणजे तुका पळवून नेऊ भाया.
दया तू माझ्या मना मोहना, सख्या तू माझ्या मन मोहना. बांधा फुलांचा माझ्या रंगमाळी,
चला, अशा रीतीने शिमग्याचा शेवट झालेलो आहे आणि बाबल्याची आता चाक काढता पिंक्या.
आल्या गेले.
हम्म, काय आल्या तोंडातल्या ना पुटपुटा नको, मोठ्यान बोल.
ए चोप रे, मोठ्या ह्या काय आले गेल्याची म्हटलं.
हा.
बायले भुतुरल्याची भुता खेताची आ कोणची असात त्याची जाऊन दे.
हम्म भूताखेताची. हा हा.
वाटेवरल्यांची म्हटलं असत ना.
मग चल भुता खेताची म्हटलं की वाटेवरची झाली.
चल काय शिमगोत्सव दोन हजार पंचवीसची सांगता नानांच्या गाण्याने झालेली आहे. आता अशाच <clears throat> शिमगोत्सवासाठी तुम्हाला आता थांबावं लागेल पुढच्या वर्षीपर्यंत. आणि दोन हजार पंचवीसची ही संपूर्ण शिमगोत्सवची सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर जे नवीन असतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या वर्षीचे पण शिमगोत्सव आणि इतर आमचे कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, इथेच थांबूया आणि भेटूया आता नवीन गजालींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
सांगू कशी घाल का हो राया एक शालू बनारसी, घाल का हो राया एक शालू बनारसी, घाल का हो राया एक शालू बनारसी. हा.